नमस्कार, मी परमेश्वर वाकडे. आपण पाहत आहात यूट्यूबचं हाबाडा हे चॅनल. मित्रांनो, मेळावे आयोजित होत आहेत दसऱ्याच्या मुहूर्तावर. पूर्वी तीन मेळावे असायचे, त्याचं आकर्षण असायचं लोकांना. एक म्हणजे शिवाजी पार्कवर होणारा बाळासाहेब ठाकरे यांचा मेळावा, आपण पाहतोय की भगवानगडावर होणारा स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांचा मेळावा, आणि गेल्या वर्षी जेव्हा आपण पाहतोय शिवसेनेत फूट झाली तेव्हा शिंदे यांचा एक मेळावा. हे मेळावे जे आहेत पूर्वी त्याचे उद्देशही चांगले असायचे. कुठेतरी महाराष्ट्राचा नागरिक लक्षात घेऊन बाळासाहेब ठाकरेंचा मेळावा असायचा, समाजाचा विचार करून गोपीनाथराव मुंडे यांचा मेळावा असायचा. परंतु त्याचं स्वरूप जे आहे पुढे पुढे बदलत गेलं आणि आपण पाहतोय की त्यातून राजकीय विधानं जी आहेत, एकमेकावर जे कुरघोडी आहे किंवा आखाडे जे आहेत, ह्या संदर्भातही या ठिकाणावर आपण पाहतो की चर्चा व्हायला लागल्या आणि हे कुठेतरी राजकारणाशी जुळलेले मेळावे आहेत की काय असं स्वरूप समोर यायला लागलं. आपण पाहतो की भगवानगडावर होणारा जो मेळावा आहे, पुढे पुढे स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या निधनानंतर आपण पाहतोय की पंकजा मुंडे यांनी एका दुसऱ्या वेळेला त्या ठिकाणी मेळावा घेतला असेल. पुढे नामदेव शास्त्री यांनी तिथं मेळावा घेऊ दिला नाही, कारण राजकीय स्वरूप या ठिकाणी नको आहे अशा पद्धतीची भूमिका त्यांनी घेतली. आता आपण पाहतोय की हे तीन मेळावे चालू असताना या आपल्या बीडमध्ये आपण पाहतोय की पुन्हा एक मेळावा यावर्षीपासून सुरू होतो आहे आणि तो नारायणगडावर होणारा मेळावा आहे, तो मनोज जरांगे पाटलांच्या वतीनं त्या ठिकाणी आयोजित होतो आहे. खरं म्हणजे मनोज जरांगे पाटील हा मेळावा घेण्याच्या बाबतीमध्ये कुठे उत्सुक असतील असं वाटत नाही आहे, परंतु समाजानं त्यांना जे आहे हा मेळावा घेण्यासाठी त्यांना प्रेरित केलं असावं किंवा त्यांना तयार केलं असावं अशीच या ठिकाणची स्थिती आपल्याला पाहायला मिळते. आता याचं चित्र कसं असेल हा प्रश्न जो पडतो आहे, काही जणांना असं वाटतं की पहा की या मेळाव्याच्या माध्यमातून कुठेतरी राजकीय भूमिका जी आहे मनोज जरांगे पाटील व्यक्त करतील किंवा हा मेळावा कोणी म्हणतं की ओबीसी विरुद्ध मराठा अशा पद्धतीचा असेल, म्हणजे वेगळे चॅनल्स जे आहे वेगळा अर्थ लावत आहेत. परंतु या मेळाव्याच्या पाठीमागं मनोज जरांगे पाटील असतील किंवा त्यांना हा मेळावा आयोजित करायला लावणारे जे लोक आहेत, समजा बहुजन समाज आहे, मराठा समाज आहे, त्या त्यांचा या मागचा उद्देश जो आहे तो जाणून घेणं खूप गरजेचं आहे. आणि एकंदरीत जेव्हा जरांगे पाटलांची भूमिका स्पष्ट होते की या ठिकाणी राजकीय विधानं केली जाणार नाहीत, इथं फक्त सोशल सामाजिक विधानं आणि तेही बहुजनांना लक्षात घेऊन केली जाणार आहेत, अशा पद्धतीचं विधान केल्यानंतर आपल्याला त्या अँगलनंच या ठिकाणी विचार करणं खूप गरजेचं आहे. आंदोलनाच्या माध्यमातून त्यांचा पहिला उद्देश जो असेल तो म्हणजे शासन जे आहे त्यांच्यावर कुठेतरी प्रभाव पडणं, त्यांच्यावर दबाव आणणं की जो आरक्षणाचा प्रश्न आहे तो कुठेतरी या आचारसंहितेपूर्वी, आचारसंहिता लागली लागण्यापूर्वी त्यांनी हा निर्णय घ्यावा, मराठा समाजाला आरक्षण जे आहे त्याचा प्रश्न मार्गी लावावा, हा उद्देश कुठे ना कुठेतरी मनोज जरांगे पाटलांचा जास्तीचा या ठिकाणी असेल, मराठा समाजाचा असेल, इतर बहुजनांच्या बाबतीमध्येही तेच प्रश्न असेल. तर हा उद्देश जो आहे हा प्रामुख्याने असेल. परंतु याचबरोबर आपण पाहतोय की आपण गेल्या वर्षीपासून पाहतो की मनोज जरांगे पाटील ज्या पद्धतीनं मराठा बांधवांमध्ये जा जनजागृती करत आहेत आणि त्यांचं नेतृत्व करत आहेत, हे संघटन जे आहे ते कुठेतरी एकत्रित राहिलं पाहिजे. समाजामध्ये सलोखा राहावा आणि समाज समाजामध्ये सहकार्याची भावना वाढावी, एकमेकांना व्यावसायिक दृष्टिकोनातून म्हणा किंवा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये स समाजानं स आपल्या समाज बांधवांना सहकार्य करावं, ही भावनासुद्धा या ठिकाणी प्रकर्षाने मला असं वाटतं की निर्माण करण्यासाठीच मनोज जरांगे पाटलांनी हा मेळा घाला घेतला असावा, घ्यावा घेतला असेल. कारण आपण पाहतोय की जर अशा पद्धतीचं संघटन कुठंतरी राहिलं तर समाज एकत्रित राहतो. त्याचं ज्वलंत उदाहरण आपण पाहतोय की भगवान गडावर जे होणारे मेळावे होते किंवा आपण पाहतो चोंडी ग ग गडावर चोंडी या ठिकाणी होणारा मेळावा असेल, वेगवेगळे मेळावे जे आहेत कुठेतरी समाजाला बांधून ठेवण्यासाठी किंवा समाजाला दिशा देण्यासाठी ते मेळावे होते आणि त्याचे फायदे किंवा त्याचा लाभसुद्धा आपल्याला पाहायला मिळाला. परंतु मराठा समाजाच्या बाबतीमध्ये ती बाब नव्हती किंवा मराठा समाज ज्या बहुजनांना घेऊन चालतोय त्या समाजाच्या दृष्टिकोनातून ती बाब नव्हती. तर हा विस्कळीतपणा जो आहे, मग आपण पाहतोय की या विस्कळीतपणामधूनच मराठा समाजाची अनेक बाबतीमध्ये त्याचा म्हणजे हानी झालेली आपल्याला पाहायला मिळते. मग ते वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपण पाहतो की मराठा समाज जो आहे बॅकफूटवर येण्यामागचं कारण म्हणजे व्यावसायिक दृष्टिकोनातून म्हणा, शैक्षणिक दृष्टिकोनातून म्हणा, नोकरीविषयक म्हणा, सगळ्या क्षेत्रातून पिछेहाट जी होत होती त्यामध्ये कुठेतरी संघटनात्मक बांधणी जी आहे समाजाची तीही कुठेतरी कमी पडत होती आणि सहकार्याची भावना किंवा एकमेकांना सद्भावनेची भावना जी आहे ती राहिलेली नव्हती. आणि जेव्हा मनोज जरांगे पाटीलांनी तशा पद्धतीचं वातावरण निर्माण केलं त्यावेळेला आपण पाहतोय की समाज बांधव एकत्रितरित्या जेव्हा एकत्र येतात आणि आपल्या मागण्या मान्य करतात, स्वभाव म्हणजे शासनावर ते प्रभाव पाडतात, यातून समाजाला एक दिशा मिळते आणि ही दिशा जी आहे ही कायम राहावी, कुठेतरी समाज एका संघटित स्वरूपात राहावा हाच उद्देश घेऊन मनोज जरांगे पाटलांनी आपण पाहतोय की नारायणगड येथे हा मेळावा चालू केलेला आहे. हा मेळावा या ठिकाणी चालू होतोय म्हणजे आता तो सदैव अशाच पद्धतीनं मराठा समाजाला दिशा देण्यासाठी किंवा त्यांची ध्येयधोरणं ठरवण्यासाठी हा सदैव वार्षिक स्वरूपामध्ये आपण पाहतो की वर्षाला या दसऱ्याच्या मुहूर्तावर अशा पद्धतीचा हा मेळावा आयोजित होईल आणि मराठा समाजाला वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, मग ते व्यावसायिक असेल, शेतीविषयक असेल किंवा शिक्षण, नोकरी या संदर्भामध्ये मार्गदर्शन करण्यासाठी किंवा दिशा दाखवण्यासाठीच हा मेळाव्याचा उद्देश या ठिकाणी असणार आहे. असंच एकंदरीत चित्र जे आहे मनोज जरांगे पाटलांच्या एकंदरीत विधानावरून किंवा मराठा समाजाची जी एकंदरीत भाषा आहे किंवा बोलणं आहे, ज्या पद्धतीचं त्यांचं संघटन आहे, यातून हीच भूमिका स्पष्ट होते. ज्या पद्धतीनं मीडिया या मेळाव्याला ओबीसी विरुद्ध मराठा अशा पद्धतीचा नि जो वाद निर्माण करण्याचा किंवा संघर्ष निर्माण करण्याचा जो प्रयत्न करत आहे किंवा राजकारणी ज्या पद्धतीने सगळ्या ह्या घडामोडी घडवून आणतायत, त्यांच्या क हा जो उद्देश आहे तो मात्र या ठिकाणी कसलाही साध्य होणार नाही. कारण का मनोज जरांगे पाटील या ठिकाणी केवळ आणि केवळ समाजाच्या हिताच्या दृष्टिकोनातून आणि शासनावर जो आहे दबाव किंवा प्रभाव जो आहे आपल्या मागणी मान्य करण्यासाठी या ठिकाणी निर्माण करतील. इतर समाजाच्या बाबतीमध्ये किंवा इतर समाजाला कुठेतरी म्हणजे संघर्षात्मक परिस्थिती निर्माण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी क होणार नाही, अशीच एकंदरीत आपण पाहतोय की नारायणगडाच्या एकंदरीत मेळाव्याची तिथलचं व्यवस्थापन, त्या ठिकाणचं एकंदरीत नियोजन यावरनं अशी बांधणी दिसते. आपल्याला मला या ठिकाणी मला हेच सांगायचं आहे की मराठा समाजाला या एकंदरीत सर्व मेळाव्यामधून एक दिशा मिळण्याची शक्यता जी आहे जास्त वाटते आणि शासनावर सुद्धा कुठे ना कुठेतरी दबाव किंवा प्रभाव पाडून मराठा समाज आपल्या मागण्या कशा मान्य होतील त्यासाठी प्रयत्न करेल, हाच उद्देश या मेळाव्याचा असेल. आणि हा मेळावा आता चालू झाला आहे म्हटल्यानंतर प्रत्येक वर्षी अशाच पद्धतीचे दिशा देत समाजाला पुढे घेऊन जाईल अशीच भावना या ठिकाणी मला व्यक्त करावी वाटते. आपल्याला काय वाटतं या व्हिडिओच्या संदर्भामध्ये आपण नक्कीच आपल्या प्रतिक्रिया कळवायला विसरू नका आणि हा व्हिडिओ पाहून पाहिल्यानंतर जास्तीत जास्त शेअर आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.